आजची मीटिंग बोलवण्याचा उद्देश, हा प्रेस कॉन्फरन्स बोलवण्याचा उद्देश असा आहे की सर्वांना माहिती आहे की आपल्या जिल्ह्यात, सॉरी आपल्या राज्यात आता नवीन स्कीम जाहीर झालेली आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर त्याची अंमलबजावणी एक जुलैपासून आपण चालू केली होती आणि ज्या दिवशीपासून याची अंमलबजावणी शासनाने चालू केली आहे त्या दिवशीपासून आपण बघतो आहे की प्रत्येक ऑफिसमध्ये मोठ्या प्रमाणावर महिलाची लाईन लागलेली आहे, वेगवेगळे अर्ज भरण्यासाठी किंवा वेगवेगळे डॉक्युमेंट घेण्यासाठी. त्याच्यानंतर राज्य शासनाने काल काही अटी शिथिल केलेली आहे आणि नवीन काही अटी टाकलेली आहे, जेणेकरून हा जे संपूर्ण प्रोसेस आहे ते आणखीन सुललित पद्धतीने आपण इम्प्लिमेंट करू शकतो आणि आणखीन जास्त महिला त्यासाठी पात्र होऊ शकतात. याला आणखीन चांगल्या पद्धतीने राबवण्यासाठी आम्ही आज काही नियोजन केले. सकाळीपासून दोन तीन मिटिंगा झाले आणि त्याच्यामध्ये काही काही पद्धतीने पुढे हा स्कीम आपल्याला इम्प्लिमेंट करायची त्याबद्दल सूचना तुमच्या वतीने सर्व लोकांपर्यंत पोहोचायची आहे. सर्वप्रथम आम्ही मीडियाच्या वतीने सर्व जे लाभार्थी आहे, सर्व महिला त्यांना हा मेसेज मेसेज देऊ इच्छितो की या स्कीमसाठी इम्प्लिमेंट अर्ज करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही ऑफिसमध्ये जाण्याची आवश्यकता नाही आहे. पहिली गोष्ट आहे की अगोदर पंधरा जुलैपर्यंत त्याची मुदत होती, ते मुदत आप राज्य शासनाने आता वाढवून एकतीस ऑगस्टपर्यंत केलेली आहे. आज सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही या पद्धतीने नियोजन केलेलं आहे की गावनिहाय टीम गठीत केली आहे. त्या टीममध्ये ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, महिला बचत गटाचे अध्यक्ष, तलाठी ह्या सर्व लोकांचा समावेश असणार. याच्यानंतर त्या ग्राम त्या गावामध्ये ह्या लोकांची टीम गठीत करून त्यांना आम्ही कुटुंब वाटप करून देऊ आणि प्रत्येक जे आपले सरकारी कर्मचारी आहे, ज्याचा मी सध्या नाम घेतला, त्यांना स्पेसिफाईड कुटुंब दिला जातील दिले जाईल आणि त्या कुटुंबाची सर्व नोंद करून घेणे त्या कर्मचाऱ्याची जबाबदारी असणार आहे. म्हणून तुम्हाला कुठेही यायची आवश्यकता नाही आहे. आमचे जे लोक आहे, आमची अंगणवाडी सेविका, आमचे महिला बचत गटाचे अध्यक्ष, सी आर पी, सुपरवायझर, पर्यवेक्षक, ग्रामसेवक, तलाठी ते तुमच्या घरी येणार, तुमच्या घरीमध्ये येऊन तुमचे सर्व डॉक्युमेंटेशन तपासणार आणि तुम्हाला सहकार्य करणार तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर अँड रजिस्ट्रेशन करून घेणे, कारण यासाठी शासनाने आपल्याला ॲप उपलब्ध करून दिलेली आहे, तर तुम्ही स्वतःसुद्धा ते ॲपवर रजिस्ट्रेशन करू शकतो. तुमच्याकडे समजा की तसा मोबाईल नसेल, अँड्रॉइड मोबाईल नसेल, तर आमचे जे अंगणवाडी केंद्राचे सेविका आहे किंवा बाकी जे लोक आहे, कर्मचारी आहे, ते स्वतःच्या मोबाईलवर याचं रजिस्ट्रेशन तुम्हाला करून देणार आहेत. याच्यामध्ये एक अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते की काही डॉक्युमेंट आपल्याकडे कमी असणार. समजा की काही ठिकाणी आपल्याकडे इन्कम सर्टिफिकेट पाहिजे. तर इन्कम सर्टिफिकेट समजा तुमच्याकडे नसेल तर त्या परिस्थितीमध्ये आमचे तलाठी स्वतः तुमचा अर्ज घेतील आणि ते जे अर्ज आहे ते सात दिवसाच्या नंतर त्या अर्जावर काम करून आणि तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला उपलब्ध करून देतील. आणि त्याच्यानंतर तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते आमची अंगणवाडी सेविका, आमचे बाकीचे कर्मचारी आहेत ते पूर्ण करून घेतील. तर सर्व लोकांनी त्याचे शांतताने त्याच्या गावामध्येच राहावी, तिथेच आमच्या कॅम्प लावतील किंवा तुमच्या घरीमध्ये येतील आणि सर्व जे प्रक्रिया आहे ते पूर्ण करून देतील. आपल्याकडे वेळ आहे, आम्ही चांगल्या पद्धतीने त्याची प्लॅनिंग करत आहोत. प्रत्येक कुटुंबापर्यंत आमचे लोक पोहोचतील. जे काही डॉक्युमेंट कमी होतील तेही सुद्धा शासनाद्वारे पूर्ण केले जाईल आणि कुठलाही लाभार्थी जे या स्कीमसाठी पात्र आहे ते वंचित राहणार राहणार नाही याची खात्री आम्ही करतो आहे. याची प्लॅनिंग संपूर्ण केलेली आहे आणि आमचे लोक काम करतील. मात्र आपण लोकांनी जेव्हा आपल्याकडे ते डॉक्युमेंटेशन करायला येतील तेव्हा सहकार्य करावा, डॉक्युमेंट उपलब्ध करून द्यावा आणि तुमची नोंद होऊन जातील आणि वेळेवर तुम्हाला त्याचा लाभ पण घेता येतील. तर हा जिल्हाधिकारी म्हणून तुम्ही सर्व लोकांना मेसेज पोहोचवतो आणि आजपासूनच आमची जी टीम आहे ती ह्या कामासाठी लागलेली आहे.
सर, शहरामध्ये कशी पद्धत असणार?
शहरामध्ये सेम प्रोसेस आहे. शहरामध्ये सुद्धा आमचे अंगणवाडी सेविका असतात, तर ते अंगणवाडी सेविकाच्या मदतीने आणि आमचे जे बाकी कर्मचारी आहे नगर परिषदचे त्याच्या मदतीने आम्ही सेम टीम गठीत करणार आणि जे टीम आहे ते प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचणार, त्याचं रजिस्ट्रेशन करून घेणार. एखादा डॉक्युमेंट कमी असेल तर त्या डॉक्युमेंटेशनची पूर्तता करण्यासाठी ते तलाठीकडे अर्ज करतील. तलाठी जे आहे ते वर सर्कल तहसील ऑफिस आणि प्रांत ऑफिसकडे पाठवतील. त्याचा सात दिवसामध्ये निपटारा होतील आणि ते डॉक्युमेंटेशन ते डॉक्युमेंट आहे, समजा ते इन्कम सर्टिफिकेट असेल किंवा रहिवासी दाखला असेल तर ते त्याला उपलब्ध करून दिला जाईल. याच्यामध्ये सुद्धा आता राज्य शासनाने अट जे अटी आहे ते खूप शिथिल केलेली आहे. आता इन्कमची जे क्रायटेरिया आहे ते अडीच लाखाचा होता, पण आता असं नवीन क्रायटेरिया आहे की ज्याच्याकडे केसरी केसरी रेशन कार्ड आणि पिवळा रेशन कार्ड आहे तर त्यांना इन्कम सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. मात्र ज्याच्याकडे पांढरचं रेशन कार्ड आहे, व्हाईट राशन कार्ड आहे, त्यांना मात्र इन्कम सर्टिफिकेटची आवश्यकता आहे. तर मॅक्सिमम लोक जे ह्या स्कीममध्ये बसतात त्याच्याकडे दोघीपैकी एक राशन कार्ड असतो, म्हणून त्यांना हे वेगळा घेण्याची आवश्यकता नाही आहे. तसाच जे डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणजे रहिवासी दाखला आहे त्याच्यामध्ये सुद्धा आता चार नवीन डॉक्युमेंट त्याने सांगितले आहे शासनाने, ते त्या ते लाभार्थीकडे जर असेल तर डोमिसाईल सर्टिफिकेटची आवश्यकता पण नाही आहे. त्याच्यामध्ये आहे की पंधरा दिवस पंधरा वर्षी अगोदरचा voter I D card, ration card असे आणखीन दोन डॉक्युमेंट्स आहेत, ते मला आठवण नाही आहे सध्या, तर ते त्याच्याकडे उपलब्ध असेल तर त्यांना इन्कम रहिवासी दाखल्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे.
त्याचा अटी खूप शिथिल झालेली आहे. आमची टीम जेव्हा तुमच्याकडे येतील तेव्हा ते तुम्हाला सांगतील की कुठला डॉक्युमेंट हवे आहेत आणि व्यवस्थित तुमचं समुपदेशन करतील. तर आपले सर्व लोक जे आहे ते लाभार्थी जे आहे याच्यामध्ये जे कोणी पात्र आहे त्याच्या चांगल्या पद्धतीने घरीमध्ये जाऊन ते म्हणजे खऱ्या अर्थाने शासन आपलं दर्जा आपण म्हणतो ते आपण या जिल्ह्यामध्ये राबवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि शंभर टक्के चांगल्या पद्धतीने राबवला पण जाईल.
साहेब, सातारा जिल्ह्यात अ, किती टीम आपण तयार केल्या की जाणार आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये? किती किती टीम असू शकतात?
देखो, मी या पद्धतीने सांगतो तुम्हाला की प्रत्येक पन्नास कुटुंबाच्या मागे एक टीम गठीत करणार आहोत आपण. आपल्याकडे जे एकूण लोकसंख्या आहे ते तीस लाख लोकसंख्या आहे आणि जवळपास आठ लाख कुटुंब आहे. तर त्याच्या पद्धतीने आपण एक प्रत्येक पन्नास कुटुंबाच्या मागे एक टीम गठीत करणार आहोत. आणि आपल्याकडे दुसरी गोष्टी काय आहे की सध्या वोटर I D card आणि मतदार यादी हे दोघंही गोष्टी शा आपल्याकडे उपलब्ध आहे. जस्ट इलेक्शन झालेली आहे, आता विधानसभाचीसाठी सुद्धा आमचा स्पेशल समरी रिव्हिजन चालू आहे. तर त्याच्यामध्ये आम्हाला शोधता येते की एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष या वयोगटामध्ये कोण आहे, तर त्या मतदार यादीचा सुद्धा आम्ही वापर करणार आणि प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचणार आणि जे कोणी पात्र लाभार्थी आहे त्याचा टिकमार्क करून त्याचं रजिस्ट्रेशन करून देऊन जाणार.
सर, आपण आयुष्यमान कार्डच्या संदर्भात असं घरी जाऊन त्यांनी काम केलेलं होतं, त्यात सेम तसंच हे होणार.
राईट राईट सेम तसाच आहे. म्हणजे आयुष्मानचा केला होता, त्याच्या अगोदर आपण कोविडची काळात प्रत्येक दहा दिवसाने आपण सर्वे करत होतो आणि ते वारंवार राबवत होतो. त्याच्यानंतर आपला जे आता मराठा आरक्षणाबद्दल जे सर्वे झाला होता तेव्हासुद्धा आपण सेम प्रक्रिया राबवली होती. आपला स्पेशल समरी रिव्हिजन झा झाला, त्याच्यामध्ये लोकांची सर्वांची जे पात्र वोटर आहे त्याचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी सुद्धा आपण सेम प्रोसेस राबवला होता. तर आपली जे टीम आहे, आपली जी यंत्रणा आहे हे काम करण्यामध्ये दक्ष आहे, त्याची म्हणजे काम नेहमी हे करत असतात. तर हा कामसुद्धा आपण त्याच पद्धतीने इम्प्लिमेंट करू शकतो.
तर जिल्ह्यात किती महिला पात्र ठरतील? पहिली गोष्ट अशी की अनेक महिला या अ, संजय गांधी किंवा अ, इंदिरा गांधी या ज्या योजनेचा लाभ घेतात त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार का?
हो,
आणि जिल्ह्यात किती महिला पात्र ठरू शकतात?
त्याच्यामध्ये क्रायटेरिया असा आहे की जी शासनाची वेगवेगळी स्कीम आहे त्या वेगवेगळी स्कीमद्वारे जर महिलांना पंधराशे रुपये मिळत असेल तर ते त्या स्कीमसाठी पात्र नसणार आणि बाकी लोक जे आहे ते पात्र असणार. त्याची जे एक्झॅक्ट संख्या आहे ते आपला ही सर्वे झाल्यानंतरच आपला कळणार की किती महिला यासाठी पात्र आहे.
सर, आता आपली टीम तुम्ही तयार केली, पण त्याच्यावरती मॉडरेशन करणारी टीम असणार आहे, कारण की बऱ्याच वेळेला असं पण झालेलं आहे की काही भागांमध्ये सर्वे झाला होता, काही भागांमध्ये तो पोहोचू पण शकतो
हां,
शकलं नाही.
असं पण झालेलं होतं.
नाही, आपले काय की आता जसं आमची समिती आहे तसं आम्ही जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर प्रांतांना जबाबदारी, तहसीलदारांना जबाबदारी दिलेली आहे आणि त्याच्या खाली सुपरवायझर असतात. तर आपण प्रत्येक दिवशी त्याच्याकडून रिपोर्टिंग करून घेणार. सुपरवायझर जे आहे ते गावाची रिपोर्टिंग घेणार ग्रामपंचायताकडून की किती कुटुंब कव्हर झालेले आहे, किती कुटुंब शिल्लक आहे. ते सुपरवायझर ज्या त्याच्या खाली जेवढे गाव आहे त्याचे रिपोर्ट आमचे तहसीलदार आणि बी डी ओकडे सबमिट करणार आणि मग ते आमच्याकडे प्रत्येक दिवशीची रिपोर्ट येतील की किती गावाचे किती घरकुल कव्हर झालेले आहे. तर त्याच्या अनुषंगाने आपल्याला कळेल की कुठलाही भाग जे आहे ते सुटला पाहिजे नाही. आणि शेवटी ह्या स्कीमचे तर सर्वांना माहिती आहे, तर लोक आपला सुद्धा कडे सुद्धा पोहोचणार की आमचं अजूनही रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे आणि तसं काही राहिलं असेल तर होऊन जातील. पण मी परत सांगतोय की अशा प्रकारचे आपण सर्वे जे आहे किंवा अशी स्कीम जे आहे ते नेहमी आपण राबवत असतो. तर आपली टीमकडे सर्व नोंद असतात, कुटुंबाची नोंद असतात आणि ते नेहमीप्रमाणे करत असतात आज काम. जसं उदाहरण सांगतो की आपली अंगणवाडी सेविका जी आहे किंवा आशा वर्कर आहे ते रुटीनली नॅशनल हेल्थ मिशनची स्कीम राबवतात आणि ते घरोघरी पोहोचतात. तर त्यांना प्रत्येक कुटुंबाची माहिती आहे की को कुठल्या कुटुंबामध्ये कोण महिला आहे ज्याची एकवीस वर्ष पूर्ण झालेली आहे आणि जे ह्या स्कीमसाठी पात्र आहे. तर ते त्यांना माहिती असल्यामुळे आपण हा या पद्धतीने केला तर सर्व जे पात्र लाभार्थी आहे ते कव्हर होऊन जातील. हा सर्व करण्याचा उद्देश काय आहे की आपल्याकडे एकतीस ऑगस्टपर्यंतचा वेळ आहे आणि म्हणून आम्ही खूप चांगल्या पद्धतीने व्यवस्थित करून सर्वांचे रजिस्ट्रेशन करू शकतो. पण जर हा मेसेज सर्वांपर्यंत पोहोचल्यानंतर लोकांना त्रास होणार, ते ऑफिसमध्ये येणार, इकडे तिकडे जाणार, त्याचा गैरसमज निर्माण होणार आणि त्रास होणार. तर त्रास होऊ नये म्हणून आपण हा मेसेज सर्वांपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे की कुठलाही लाभार्थी ह्या स्कीममधून वंचित राहणार नाही. आपली शासनाची जी टीम आहे ते त्याच्यापर्यंत पोहोचणार, मात्र लोकांनी थोडासा पेशन्स ठेवावी आणि आमची जी टीम आहे त्याच्या येण्याची वाट पाहावी. सर्वांचे रजिस्ट्रेशन होतील आणि त्याच्या मोबाईलद्वारेच आपण रजिस्ट्रेशन करून घेणार.
सर, ही महिलांची जी योजना आहे यामध्ये कोण क्रायटेरियामध्ये बसणार नाही अशी काही काही नियमावली आहे?
हा, ते जी आर काढलेला आहे शासनाने, त्याच्यामध्ये अपात्राचे निकष आहे.
सर अ, सर याच्यामध्येच आता सध्या ग्रामीण भागामध्ये महिलांच्या मध्ये संभ्रमावस्था आहे. जे अ, शासनाचे म्हणजे पी एम किसानचा लाभ घेतात किंवा ज्यांना पेन्शन पेन्शन मिळते ते ह्या योजनेसाठी पात्र राहणार की न राहणार अशी संभ्रमावस्था महिलांच्या मध्ये. कारण ह्यात जर अ, सहभागी झाले तर मूळचे जे लाभ मिळतात ते मिळणार नाहीत.
देखो या देखो मूलचे लाभ कोणाचे बंद नाही होणार. जे मूलचे लाभ मिळते ते सर्वांना याच्या पुढे पण मिळणारच आहे. याच्यामध्ये एकच क्रायटेरिया आहे की इंडिव्हिज्युअल त्या महिलांना त्याच्या नावावर जर काही स्कीम लाभ घेत असेल आणि त्याची अमाऊंट पंधराशेची पेक्षा जास्त असेल, काही संजय गांधी स्कीम वगैरे असे काही, तर त्यांना याचा लाभ मिळणार नाही.
दोन हजार पी एम किसान त्यांना मिळतात की
पी एम किसानचा जे लाभ आहे ते कुटुंबाला मिळतो,
इंडिव्हिज्युअल व्यक्तिगत नाही.
इंडिव्हिज्युअल व्यक्तिगत.
ते त्या शेतकऱ्यांना मिळतो, ते खात्या ते खातेदार आहे त्यांना मिळतो. तर ते.